हाय, हॅलो, नमस्कार. Khatpatiचा आरजे प्रशांत तुमच्यासोबत आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्याला की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा खास चित्रपट आता 18 एप्रिल रोजी रिलीज होतो आहे आणि त्यानिमित्तानंच आपल्यासोबत आता दोन्ही अक्षय आहेत. मला एकंदरीत सगळं ऐकायला आवडेल की काय संपूर्ण अनुभव होता या सिनेमाबद्दल, कारण एक सांप्रदायिक वारकरी संप्रदायातला हा एक सिनेमा आहे आणि काय एक्साइटमेंट आहे. आता जो मूवी आपण आळंदीमध्ये सर्वजण भेटलो होतो, आता अगदी 1, 2, 4 दिवसच राहिलेले आहेत, काय एक्साइटमेंट?
खरं तर खूप भक्तिमय वातावरण आहे. तुम्ही आता बघाल इथे खूप छान वाटतंय, कारण की आधी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या फिल्म्स केल्या होत्या, महाराजांवरच ती भक्ती होती. आता माऊलींवरती जी भक्ती आहे ते तुम्ही आता या चित्रपट पाहाल. संत नरहरी सोनारांची मी भूमिका केलेली आहे. खरं तर दिग्पालचे आभार मानायला पाहिजेत, कारण की त्याची जी भक्ती आहे त्याच्यामुळे आम्ही एकत्र येतोय आणि ती कला आमच्याकडनं तो काढून घेतोय. खूप छान वाटतं अशी भूमिका करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि बाकी तुम्ही फिल्म्समध्ये बघाल की 18 एप्रिलला आपली फिल्म येते आहे, सो ती नक्की पहा.
ओके, अक्षय, तू काय सांग?
मी आळंदीला तुला सांगितलं होतं की माझा सिनेमा शूट करत असतानाचा अनुभव कसा होता आणि त्या अनुभवाचा म्हणजे आम्हाला अंदाज नव्हता की हे इतकं सुंदर दिसणार आहे, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये मी पूर्णतःच ब्लँक होतो आणि ते असणं फार गरजेचं होतं, कारण हे जबाबदारीचं काम होतं आणि दिग्पाल दादाने ते अगदी करेक्ट माध्यम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू केलेलं आहे. मग ते शिवराज अष्टक असो किंवा संत परंपरा असो, आणि ही महाराष्ट्राची आजची गरज आहे आणि लोकांपर्यंत हे पोहोचावं याचा जो विडा त्याने उचलला त्याबद्दल खरंच त्याचे मनापासून आभार एक यंगस्टर म्हणून. आणि मी जसं तुला म्हटलं की शूटिंगचा अनुभव कमाल होता, पण आज ट्रेलर लॉन्च झाला आहे, तर ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर आपण म्हणतो की देवाकडे आपण दोन गोष्टी करतो गेल्यानंतर, एकतर खूप काही मागतो किंवा काही मागत नाही, ब्लँक असतो. सो तर त्यातला आता मी ब्लँक झालेलो आहे. विठ्ठलाकडे बहुधा गेल्यानंतर माझं असं होतं की मी ब्लँक असतो, मी त्याकडनं काही मागू शकत नाही, कारण एकमेव देव मला असा दिसतो की जसे डोळे बंद आहेत पण तो मला पाहतोय. हे फील मला फक्त आणि फक्त पंढरपुरात येतं, बाकी कुठेच येत नाही. आणि आत्ता तसंच काहीसं झालं की खूप दैवी झालेलं आहे आणि मी एक्सायटेड आता की फिल्म कधी येते. म्हणजे प्रेक्षक तर आहेच 18 तारखेसाठी, पण मी स्वतः एक्सायटेड आहे की पुन्हा एकदा ब्लॅक अँड व्हाईट नंतर मी आज कलर सिनेमा या धाटणीत पाहायला मिळणार आहे.
मग मला आता एकंदरीत तुम्ही काय सांगाल संपूर्ण प्रेक्षकांना की अगदी 2-4 दिवसच या सिनेमासाठी राहिलेले आहेत?
एवढंच सांगेन मी की ही जबाबदारी प्रत्येक आईवडिलांनी उचलावी आणि आपल्या पाल्याला थिएटरमध्ये सहकुटुंब सहपरिवार घेऊन हा सिनेमा दाखवावा. आमच्याकडे आमच्या आईने टीव्हीवर दाखवला होता, तेव्हा आमच्याकडे थिएटर अवेलेबल नव्हते, पण आता सगळ्या थिएटरला हा सिनेमा लागणार आहे, त्यामुळे प्लीज सहकुटुंब सहपरिवार 18 तारखेला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई नक्की बघा.
अक्षय, तूही सर्वांना सांगावा अशी विनंती.
जसं मी मगाशीच म्हणालो की सगळ्यांना विनंती आहे, कारण की आपल्या जसे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तसं सगळ्यांचे आपल्या जिथनं वारकरी संप्रदाय चालू झाला, ते माऊलींचा एक चित्रपट मुक्ताई हा सगळ्यांच्या भेटीला येतो आहे. सो सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांना घेऊन तुम्ही चित्रपटगृहामध्ये जा आणि हा चित्रपट पहा.
नक्कीच. तर सर्वांनी हा सिनेमा नक्कीच पाहायचा आहे आणि आपल्या Khatpatiला फॉलो करायला विसरायचं नाही. Thank you.